आता हे हे- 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 होय.
जळणार रे आता, फुलं बिलं जळणार रे ती.
काहीच येत नाही त्याला, काहीच येत काहीच येत नाही त्याला.
हा.
काहीच येत नाही आता ह्याला.
पाणीच त्यातलं निचरा होत नाही अजून. आता बोरवर चालू होईल, पाणी निचराच होत नाही.
कुजल्यामुळे साहेब त्याच्या मुळे कुजल्या.
दोन तीन दिवसांनी पूर्ण वाळलेलं दिसणार आहे तुम्हाला.
हे काय मुळे कुजल्या नाही, बघा ना हे काय.
हा. ठीक आहे, कोणत्या बुरशी आली सगळी.
ही बुरशी का?
हा.
हा.
बुरशी आली, ते करताय चालू झालं.
बरं, धर एक मिनिट.
तीन ते चार दिवसापासून पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि त्या पावसाने असं झालंय की सोयाबीन मध्ये पूर्ण पाणी आहे. पाणी असल्यामुळे त्याला ते बुरशी होऊन चार दोन दिवसात आता पूर्ण वाळून जाण्याचा संभव आहे. शासन नुसतंच म्हणतंय की बुवा पंचनामे करा, पंचनामे करा. लिंबागणेश शिवारामध्ये अजून पंचनाम्याला कोणी सुद्धा आलेलं नाही. तरी कृपा करून शासन शासनाने पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्याला मदत द्यावी. अजून पुढे सुद्धा दोन चार दिवस पाऊस येणारच आहे, त्यामुळे काही सुद्धा शेतकऱ्याला हाती लागणार नाही ह्यापासून.
काय ना तुमचं?
रामकिसन अनुरोध गिरे, राहणार लिंबागणेश, तालुका जिल्हा बीड. हे जे गाठी जे आलेले आहेत हा, ह्याच्यामुळे ही बुरशी आलेली आहे आणि ही दोन चार दिवसात हे आता झाडं वाळते ह्याची ह्या वाढ त्यांची खुटलेली बी ना आपोआपच ऑटोमॅटिक वाळून जाते ते झाड. ही ही अशी बुरशी आलेली, निर्जीव झाल्यामुळं सगळं संपलं त्याचं आता.
निर्जीव झाल्यामुळे. ह्या काय ह्या.
त्याला काही येत नाही आणि काही नाही, ते वाळून जाणार आहे पूर्ण.